नमस्कार, Shri Swami Samarth. महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ व सुख समृद्धीसाठी पंचवीस पैकी एक उपाय नक्की करा. एक, महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणांचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. त्यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. दोन, महाशिवरात्रीला एकवीस बिल्वपत्राच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होतात. तीन, एका भांड्यात काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याने मनाला शांती लाभेल आणि पितर प्रसन्न होऊन अपार संपत्ती प्राप्त होईल. चार, महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलांनी शिवाजीची पूजा शिवाची पूजा करा. या उपायाने घरातून गरिबी दूर होते. पाच, शिवरात्रीला कन्हेराच्या फुलांची भगवान भोलेनाथ यांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्तीचे वरदान मिळते. सहा, या दिवशी पिठाचे गोळे माशांना खायला द्या. या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा. यामुळे संपत्ती मिळते. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुमचे ही महादेवावर मनापासून श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम नक्की लिहा. सात, शिवरात्रीला गरिबी असहाय्य व्यक्तीला अन्नदान करावे. यामुळे घरात कधीही अन्नधान्य आणि पैशाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. आठ, भगवान शिवाची पूजा केल्याने भक्ताच्या पैशासंबंधित समस्याही दूर होतात. नियमित शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. नऊ, शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांची भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. दहा, महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं. अकरा, महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातावर सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. बारा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शिवलिंग शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते, अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. तेरा, भगवान शंकराला दिवा ओवाळताना जर तर ज्ञानाची प्राप्ती होते. चौदा, भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. पंधरा, भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. सोळा, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिरे बांधण्याचे पुण्य मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे तीर्थक्षेत्राचे दर्शन होते. सतरा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो.
अठरा. शिव रानानुसार पुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. एकोणावीस. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि अकरा रुईचे फुल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते. वीस. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाचे भगवान शिवाला अभिषेक करावा. एकवीस. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बिल्वपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावा, यामुळे सुख समृद्धी येईल. बावीस. महाशिवरात्रीला सात धतुरे हातात घेऊन त्यातील एक धतुरा हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्याची हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. तेवीस. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुखी, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. चोवीस. महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा, एकवीस किंवा एकशे एक बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवभक्तांनी शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पंचवीस. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती व पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. सव्वीस. यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करा. सत्तावीस. कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी ऊसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीत मुक्त करतात, तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते. अठ्ठावीस. जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमच्या प्रार्थनेत लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहील. एकोणतीस. निरोगी राहायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध कधीही अर्पण करू नये. तीस. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करण्यापूर्वी काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. एकतीस. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ कुंकू मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात.
जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यांसोबत एक रुपयाचे नाणे शिवलिंगावर अर्पण करावे. बत्तीस. शिवलिंगावर अकरा बेलपत्र अर्पण करा. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे प्रिय बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला अकरा बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तेहतीस. जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक समस्या सहन करावे लागू शकतात, जसे की तुम्ही नोकरीमध्ये चढ उतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. चौतीस. महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनवण्यात आलेले चारमुखी दिव्यात मोहरी तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली लावावे. यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या झाडावर भगवान शिवासोबत सर्व देवता वास करतात. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते. पस्तीस. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नमस्कार नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणामध्ये परिण परिवर्तन होते. स छत्तीस. शिवपुराणानुसार लग्न करून इच्छिना लग्न करू इच्छिणाऱ्यांच्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितले आहे. शिवपुराणानुसार दररोज अविवाहित व्यक्तीने बेलाच्या फुलाचे भगवान शिवाची पूजा करावी. अडोतीस. ज्याला मध्ये कापून टाकून आपण ते जे जल भगवान शिवावर अर्पण करावे. असे केल्याने जीवनात शांती मिळते. एकोणचाळीस. आपल्याला जर वेळ मिळाला तर कोणत्याही दिवशी आपण भस्म जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. चाळीस. जर आपल्याला वेळ मिळाला तर उत्तर जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित करावे लागेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री Swami Samarth.